तेल्हारा तालुक्यातील सहकार विद्या मंदिर व स्वर्गीय नारायणी देवी साह कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विद्यार्थी हा तणावमुक्त व सर्वांगीण प्रगती करत शिकणारा आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना संधी व त्यांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी शिक्षण दिले जात असल्याचे प्रतिपादन शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला यांनी केले. 4 फेब्रुवारी 2025 रोजी शाळेच्या वार्षिक स्नेह संमेलन ग्लिटरिंग स्टार 2025 प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय बिहारी लालजी साह यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. पाहुण्यांचे आगमन शाळेतील चौथीच्या मुलींच्या लेझिम पथकाच्या तालावर मंचावर झाले. बुद्धीची देवता श्री गणपती व विद्येची देवता माता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शाळेच्या मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांनी विद्यार्थ्यांना आपल्यामध्ये सुसंस्कृतपणा व काटेकोरपणा निर्माण करावा, स्वतःची सर्वांगीण प्रगती करावी यासाठी सतत घेण्यात येत असलेल्या शाळेत विविध उपक्रमांची माहिती दिली. या प्रसंगी संस्थेचे आधारस्तंभ किसनलाल केला, हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन राठोड, स्थानिक संचालक भोजराज पालिवाल, डॉक्टर वासुदेवराव शर्मा, राधेश्यामजी साह, सरपंच सौ सपनाताई वाकोडे यांच्यासह प्राचार्य रवींद्र घायल, विनायक उमाडे, विनोद ईश्वरे, प्राचार्य योगेश घाटोळे, प्राचार्य प्रकाश भुते यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.